आयुष्यातला एक अतिशय नॉर्मल दिवस होता की सकाळी उठलो होतो, त्यानंतर आंब्याच्या ज्या ऑर्डर्स होत्या, कारण आमच्याकडे खूप ऑर्डर्स होत्या आणि त्या डिलिव्हर करायच्या राहिल्या होत्या, त्या ऑर्डर्स डिलिव्हर करायच्या होत्या. हे सगळं चालू असतानाच एक मेसेज आला की तुम्हाला एस. जयशंकर यांना भेटायची संधी मिळते आणि त्यांना भेटण्यासाठी BKCला जायचं आहे. असं काही पटपट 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 काम केलं आहे की मलाही माहीत नाही. आणि ते सगळं काम करून थेट BKCला पोचून आम्ही डॉक्टर एस. जयशंकर यांना मी भेटले. अजूनही मला विश्वास बसत नाही आहे, पण ज्या स्पीडने मी तिथे गेले, असं धावत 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 जाऊन की अरे आता कपडे चेंज करायला पण वेळ नाही, त्याच कपड्यामध्ये तशीच आंबे विकून मी डॉक्टर एस. जयशंकर यांना भेटायला गेले. कोणाला माहीत नाही असं तर होणार नाही, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की डॉक्टर एस. जयशंकर हे आपले मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्स म्हणजेच परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत आणि सध्या इंस्टाग्रामवरती किंवा सगळीकडे ज्यांचा बोलबाला आहे आणि त्यांची फॅन फॉलोविंग ही अतिशय जास्त आहे. अशा व्यक्तीला भेटण्याचा योग येणं आणि it's a fan moment for every single person right there in that room.
See the chair and I'll tell that last 6 months, which was the most demanded social media influencer meet, was this one? Yes. So they were demanding from last 6 months that we have to do it at any cost, and we should give a round of applause for sir today in his tight packed schedule on the last moment. He has helped us with his time, and thank you sir for giving us.
अचानक त्यांना भेटण्याचा योग आला आणि त्यामुळे माझ्याकडे काही माझे इक्विपमेंट्स नव्हते. सो जसं मला शूट करायला जमलं तसं मी हा शूट केला आहे. पण I hope हा व्हिडिओ खूप आवडेल तुम्हा सगळ्यांना आणि त्यांचे विचार जास्त महत्त्वाचे आहेत rather than this footage. Okay, so एक जनरल क्वेश्चन है कि नॉर्मल इंडियन सिटीजन जो सोचते हैं कि मोदी जी तो बस घूमते ही रहते हैं, so where does India stand in relation with the world?
सर, एक तो है मोदी जी घूमते हैं, ज़्यादातर देश के अंदर घूमते हैं, क्योंकि वो खुद मैंने देखा है जब वो चेक करते हैं कि देश में क्या हो रहा है, लोगों का पल्स लेते हैं, देखते हैं कि सरकार जो वायदा करती है ग्राउंड में उसकी डिलीवरी होती है या नहीं। और जब प्रधानमंत्री अलग अलग शहर, अलग राज्य, अलग गांव जाते हैं तो उसका अपना इम्पैक्ट होता है। जो दुनिया की बात करते हैं, पहले भी लोग जाते थे, सच कहूँ ज़्यादा आप जैसे लोग को पता भी नहीं था कि बाहर जाते थे, कोई उसका कोई इम्पैक्ट नहीं था, कोई ज़्यादा न्यूज़ भी नहीं होता था। तो आपको लगता है कि हाँ मोदी जी गए हैं क्योंकि आप कुछ देख रहे हैं, कुछ घटना हुई है, कुछ निर्णय हुए हैं, कुछ उसकी अपनी कुछ अहमियत है, इसीलिए आपका अटेंशन वहाँ गया है। आज आपने कहा what difference does it make to the world. देखिए, today if India is held in greater respect, दुनिया जो है, दुनिया की इमेज भारत के बारे में मोदी जी है।
जब मोदी जी वहाँ स्टेज पे आते हैं, कहीं कुछ करते हैं, तो आप देखिए एक किस्म से वो कल्चर, कॉन्फिडेंस, जो ऑप्टिमिज्म और जो सामर्थ्य जो रेडिएट होता है, वो that actually हमारी ब्रांड बन जाती। तो मैं कहूँगा आज अगर हम देश में हम नंबर 5 इकोनॉमी बन चुके हैं, आगे बढ़ रहे हैं, ऐसे इकोनॉमी को उसके लीडर जो हैं, हमें इनविजिबल लीडर नहीं चाहिए, या तो हम रिमोट कंट्रोल से ये देश नहीं चला सकते। हमें विजिबल लीडर चाहिए जिसकी पर्सनालिटी हो, जो बाकी दुनिया जो है कहते हैं, और आपने देखा होगा कहीं भी जाते हैं मोदी जी सेंटर में होते हैं, बड़े गर्व से खड़े होते हैं और आपको फील होता है कि वो 140 करोड़ देशवासी जो हैं उनकी पर्सनालिटी में वो बिल्कुल अपरेंट दिखाई देते हैं।
Yes. Have you been to Konkan, sir?
Not for some time, but in my youth, yes. But not, mostly, देखिए, I have been mostly out of the country.
Like you have
जहाँ when I am in the country, ज़्यादातर मेरा दिल्ली में ही होता है.
What's your favorite food, sir?
My favorite, see, I eat a mix of things, huh? Because मैं एक किस्म से मैं pan Indian भी हूँ. I am a South Indian, Tamil by origin, brought up in Delhi, and मेरे रिश्तेदार जो हैं, I have people from Assam, Manipur, Gujarat, Maharashtra. I mean, our house is like a National Integration Council, huh? Which is really India. But I'm also quite international. My wife is Japanese, my daughter-in-law is American, my brother-in-law was Dutch. तो ये भी है. So we are really global. But if I were to ask by and large food, see, I like Japanese food. One, partly my wife is happy that I do, but actually it's very healthy. It's very healthy. You feel it's light, but it's tasty. But I also, I'm quite fond of South Indian food. That my somewhere my genes वो आ जाता है. But because I'm a Delhi wala, I'm very fond of local food. Huh?
Local cuisine.
Wherever I go, I actually make it a point to go to a local place and eat local food.
Okay, sir. Last question. So, Ministry of External Affairs is responsible for all the aspects of India's relation with the world. तो आपके लिए फैमिली का रिलेशन मेंटेन करना इजी है या फिर वर्ल्ड के साथ रिलेशन मेंटेन करना इजी है? कौन सा जॉब इजी है?
मेरे लिए दोनों साथ साथ है ना। मेरी फैमिली भी वर्ल्ड है, वर्ल्ड भी मेरी फैमिली बन चुकी है। पर फैमिली से बहुत कुछ सीखने को मिलता है, because क्या होता है कि you learn actually to deal with different cultures, different people, क्योंकि सबकी अपनी अपनी पर्सनालिटी ट्रेट होती है, सबका अपना कुछ रिवाज होता है, सोचने का तरीका होता है। कुछ लोग जो हैं बहुत डिटेल में जाते हैं, कुछ लोग बहुत पंक्चुअल होते हैं, कुछ लोग बहुत बिंदास होते हैं। It varies, but I would definitely say that for me, in fact मेरी फैमिली में एक शिकायत होती है कि आपस में कुछ भी कन्वर्सेशन हो जाता है, उनको लगता है कि मैं बीच में मीडिएट करता हूँ कि ये आप, वो कहते हैं आप डिप्लोमेसी यहाँ शुरू नहीं करिए that, but it is a positive thing I bring to the family.
Thank you sir, thank you. तर म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी एकतर त्याच दिवशी 80 ते 90 बॉक्स आम्ही आंब्याचे डिस्पॅच केले होते, त्यामुळे माझा अवतार काही फारसा ठीक नव्हता. आणि जेव्हा मला कळलं की सरांना भेटायचं आहे, एस. जयशंकर सर यांना भेटायचं आहे, आणि तेव्हा मला असं होतं की दोन ऑप्शन होते. एक तर मी माझा अवतार नीट नाही आहे म्हणून मी ते स्किप करणं किंवा जशी आहे तशी मी निघून तिथे पोचणं. आणि एक यूट्यूबर म्हणून माझ्याकडे जो काही सेटअप असतो तो सेटअप त्याच दिवशी नेमका गाडीमध्ये नव्हता, कारण त्या दिवशी गाडीमध्ये आंबे भरले गेले होते. मग असं होतं की आता जाऊ दे, पोचते तिथे आणि त्यानंतर बघू काय असेल ते. तिथे पोचल्यानंतर मला कळलं की मला त्यांच्याशी पर्सनली इंटरॅक्ट करायला मिळतंय, त्यामुळे लगेच त्यांच्याशी काहीतरी बोलायचं आहे. लगेच 2-3 क्वेश्चन्स त्यांना जे काय असतील ते तुम्ही विचारू शकता, तुम्हाला जे काय वाटतं तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. मग मला जे प्रश्न वाटले ते नॉर्मल मी त्यांच्याशी डिस्कस केले. पण आपले जे हे परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत, म्हणजे मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर, तर हे यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे तुम्ही त्यांची जर्नी बघाल, ते त्यांनी काय काय केलं आहे किंवा आत्ता ते काय करतायत, म्हणजे सुषमा स्वराज यांच्यानंतर त्यांनी कशा गोष्टी हँडल केल्या आहेत, ते सगळे जे होल्स होते ते कसे त्यांनी फील केलेत त्यांच्यानंतर, आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत. तर त्यांच्याबद्दल वाचावं तेवढं कमीच आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ज्यांना माहीत नव्हतं त्यांनी त्यांच्याबद्दल माहीत करून घ्यावं. आणि मला अशा व्यक्तींना भेटण्याचा योग आला किंवा जे काही मी माझ्या आयुष्यात करते, आता पुढे बऱ्याच गोष्टी करणार आहे, ज्या गोष्टी काही कारणास्तव मी तुमच्यापर्यंत आत्ता पोचवू शकत नाही आहे, पण लवकरच त्या तुम्हाला कळतील आणि त्या कळल्यानंतर तुम्हा सगळ्यांचा माझ्या मागे सपोर्ट हा असाच असेल. तर सांगण्याचा उद्देश हाच की तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे मी आज इथपर्यंत पोहोचले. यापुढेही माझा हा प्रवास असाच चालू राहणार आहे. तुम्हा सगळ्यांचा प्रेम आणि विश्वास हा तितकाच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यातसुद्धा एक गोष्ट आवर्जून सांगते की आपले कपडे, आपलं राहणीमान, आपण काय काम करतो, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी नेहमी सांगत असते की कुठच्याही गोष्टीची लाज बाळगू नका. आज जर मी आंबे विकून तेच विकत असताना, ते सुद्धा मी माझ्या कारमधून विकत होते, त्या हेक्टरमधून आंबे विकून त्यानंतर जर मी जाऊन आपल्या परराष्ट्र व्यवहार मंत्री यांना भेटू शकते, तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी करू शकतात. याच गोष्टीवरती उदाहरण देणारं मी एक वाक्य बोलले होते, ज्या वाक्याचा चुकीचा अर्थ घेऊन त्याच्यावरती न्यूज बनवली गेली होती. मी असं बोलले होते की 10,000 रुपये कमवताय तर तुम्ही सेल्फ रिस्पेक्ट का ठेवताय, हे माझं वाक्य होतं. तर ते मला सांगण्या कधी कधी माझं ना सेंटेन्सचं फ्रेमिंग फार चुकतं, त्यामुळे मला बोलण्यावरती फार विचार करायला लागतो आजकाल. मला हे म्हणायचं होतं की माझी डिग्री ही आहे, त्यामुळे मी एवढ्या पैशात काम का करू आणि एवढ्या पैशात मी करते तर त्याच्यामध्ये माझा मानपान, ह्या सगळ्या गोष्टी विसरा. तुम्ही काय करताय आज इथपर्यंत पोहोचून सुद्धा जर मी आंब्याचा बॉक्स उचलून एखाद्याच्या घरी नेऊन देऊ शकते, तर तुम्ही सुद्धा त्या गोष्टी करू शकताय. त्या गोष्टी करा, मेहनत करा. जिथे मेहनत कराल ना तिथे तुम्हाला तो बघत असतो, तो बघता, तो देता तुमका सगळा. त्याच्यामुळे मेहनत करा एवढंच सांगेन की कुठच्याही गोष्टीची लाज, चांगल्या कामाची, कष्ट करण्याची लाज बाळगू नका. आताही तुम्ही बघू शकता की मी अशीच येऊन कॅमेरासमोर बसले. मला जायचं आहे आत्ता क्रॉफर्ड मार्केटला आणि त्यामुळेच ऊन भरपूर असल्यामुळे मी हे असं सगळं घातलं की मला ऊन बाईकवरती लागलं नाही पाहिजे. कार तिकडे जाऊ शकत नाही ज्या गल्लीमध्ये मला जायचं आहे आणि त्यामुळे ह्याच अशा अवतारात मी व्हिडिओ बनवते. सो मेकअप करून व्हिडिओ बनवला म्हणजे तो व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत छान पोचतो वगैरे असं काही नाही आहे. तुमचे विचार, तुमची वागणूक, तुमची माणुसकी आणि तुम्ही काय नवीन लोकांना देताय ह्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या असतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की आंबे विकणार काय, तू तर आंबे विकतेस, काय हे करतेस ते करतेस, पण तो मी कोणाचं काही लुबाडून खात नाही आहे किंवा असं काही गोष्टी करत नाही तोपर्यंत तो बिझनेस जो आहे तोपर्यंत तो बिझनेस चांगलाच आहे. माझा बिझनेस हा मी माझ्या मेहनतीवरती उभा केलेला आहे आणि अजूनही तो तसाच चालू आहे. तर बरेच आम्ही लोकांना, मी आत्ताही जेव्हा मी इंटरव्ह्यू घेते की मला माणसं पाहिजे आहेत कामासाठी किंवा मला एखादी व्यक्ती पाहिजे माझ्या शॉपमध्ये कामासाठी, तेव्हा मी बघते तर आपला माइंडसेट जो आहे ना तो फक्त आणि फक्त पैसे बघतोय की मला इथे काहीतरी शिकायला मिळेल किंवा इथून मी काहीतरी चांगलं करेन, ह्या व्यक्तीसोबत राहून मी काहीतरी ग्रो करेन, हा विचार करण्यापेक्षा किती पगार देणार, माझा एज्युकेशन क्वालिफिकेशन एवढंच आहे, मग तुम्ही हे करणार का वगैरे असे जे तर्कवितर्क तुम्ही लावता त्यामुळे तुम्ही स्वतःची प्रोग्रेस थांबवताय. त्यामुळे हा व्हिडिओ बघून तुम्ही एवढंच शिका की मेहनतीला पर्याय नाही आहे, मेहनत करत राहा आणि पुढे जा. बाकी माझ्यावरती प्रेम तुमचं सगळ्यांचं असंच राहू द्या, तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू द्या. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.